Mahadev Jankar कोणासोबत जाणार याबाबत सध्या अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आपण माढा आणि परभणी या मतदारसंघातून लढणार आहोत असं त्यांनी सांगितले, पण या दोन्ही जागा महायुतीत त्यांच्या वाट्याला येतीलच याची शक्यता जवळपास नाहीच आहे. कारण माढ्यात भाजपचे विद्यमान खासदार आहेत तर परभणीमध्ये शिवसेनेचे. तिथं आता राष्ट्रवादीनेही दावा ठोकलाय. अशातच जानकर सोबत आल्यास त्यांना माढ्याची जागा देऊ असं सांगत पवार यांनी राजकीय डाव टाकल्याचं आता बोललं जाते. तर जानकरांना सोबत घेत पवार आणि ठाकरेंनी पाच गणितं आपल्या डोक्यात ठेवल्याचं राजकीय जाणकार सांगतात. नेमकी कोणती आहेत हीच पाच गणितं समजून घेऊयात सविस्तर. यातील पहिलं आहे ते म्हणजे राज्यातील धनगर मतांवर डोळा. महादेव जानकर सोबत आल्यास राज्यातील मोठ्या प्रमाणात धनगर मतही महाविकास आघाडीच्या बाजूने येतील असे कयास आता बांधले जात आहेत. राज्यातील 30 पेक्षा अधिक विधानसभा मतदारसंघात धनगर समाजाची निर्णायक मतं आहेत. अहमदनगर, पुणे, सोलापूर, धुळे, सांगली, अकोला, परभणी, लातूर, सातारा, कोल्हापूर आणि उस्मानाबाद जिल्ह्यात बऱ्यापैकी धनगर समाजाची लोकसंख्या आहे. 2014च्या निवडणुकीत राज्यात महायुतीची सत्ता विराजमान करण्यात धनगर समाजाचा मोठा वाटा होता. आता याच मोठ्या प्रमाणातील धनगर समाजाच्या मतांवर पवार यांचा डोळा असल्याचंही दिसून येते. दुसरं गणित आहे ते म्हणजे भाजपपासून धनगर नेता बाजूला करणं. महादेव जानकर हे गेल्या 10 वर्षांपासून भाजपसोबत आहेत. यातील केवळ पशुसंवर्धन सारख्या दुय्यम खात्याचं त्यांच्याकडे मंत्रिपद हे 3 वर्ष होतं. आता ठाकरे भाजपपासून दुरावलेत आणि शेट्टींनी सुद्धा भाजपपासून फारकत घेतलीय. तर जानकर यांनाही भाजपपासून दूर केलं तर गोपीनाथ मुंडे यांनी 2014 मध्ये जी महायुती आकाराला आणली होती त्यावर एक मोठा घाव बसू शकतो. त्यातच फडणवीस यांनी विरोधात असताना ज्या पद्धतीने धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडला त्याच पद्धतीने सत्तेत आल्यानंतर मात्र त्यांना तो सोडवण्यात यश आलेलं नाहीये. त्यामुळे sharad pawar हे जानकर यांना सोबत घेऊन धनगर आरक्षणाचा मुद्दा हा प्रचारासाठी तापवू शकतात. 3 नंबरचं गणित आहे ते म्हणजे माढ्यात निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार. माढा मतदारसंघ हा sharad pawar यांच्याकडे असला तरीही पवारांकडे सध्या तिथं सक्षम उमेदवार नाहीये. तिथं विजयसिंह मोहिते पाटलांनी पवारांची साथ सोडल्यानंतर या मतदारसंघावरून राष्ट्रवादीचा होल्ड गेलाय. अशातच अजित पवार राज्यातील सत्तेत सामील झाल्यानंतर राष्ट्रवादीचे आमदार बबनदादा शिंदे हे उघडपणे रणजितसिंह निंबाळकर यांना पाठिंबा देत आहेत. 2019मध्ये ज्या संजय शिंदे यांनी निंबाळकरांविरोधात निवडणूक लढवली होती त्याच शिंदेंनीही निंबाळकर यांना मोठ्या मताधिक्यानं निवडून आणण्याची आता घोषणा केली आहे. फलटणचे रामराजे निंबाळकर अजितदादांसोबत आहेत. मान खटावचे जयकुमार गोरे आधी काँग्रेससोबत होते, आता ते भाजपमध्ये आहेत. त्यामुळे माढ्यात sharad pawar यांच्याकडे एकही सक्षम चेहरा नाहीये. अशातच जानकर सोबत आले तर माढ्यात पवार यांना निवडून येण्याची क्षमता असलेला उमेदवार मिळू शकतो. सध्या ठाकरे गटाच्या लक्ष्मण हाके यांना राष्ट्रवादीच्या तिकिटावर लढवण्याची चर्चा सुरू आहे. पण हाके यांना 2019च्या विधानसभाला 1000 मतही मिळवता आली नव्हती आणि त्या तुलनेत जानकर यांनी 2019 मध्ये सुप्रिया सुळे यांचा विजय अवघड केला होता. चौथ्या क्रमांकाचं गणित आहे ते म्हणजे बारामतीमध्ये सुप्रिया सुळे यांना सेफ करणं.
पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती आणि इंदापूर या भागात मोठ्या प्रमाणात असलेल्या धनगर मतांचा आपल्याला फायदा होऊ शकतो अशी शक्यता पवारांना वाटतीये. माढ्याची जागा जानकरांना दिल्यानंतर बारामती लोकसभेची गणितही सोपी होतील आणि या तालुक्यांमधील धनगर मतदार हे सुप्रिया सुळे यांना साथ देतील असा राजकीय कयास त्यामागे दिसून येतोय. जानकर यांचाही बारामती मतदारसंघात मोठा संपर्क आहे आणि त्याचाही वापर सुळे यांच्यासाठी करून घेता येईल अशी आशा पवारांना आहे. आता पाचव्या क्रमांकाचं आणि महत्त्वाचं गणित म्हणजे परभणीमध्ये संजय जाधवांना सेफ करणं. परभणीमध्ये सध्या संजय जाधव खासदार आहेत. ते ठाकरे गटाचे असून त्यांनाच पुन्हा एकदा उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. अशात जानकर यांना माढ्याची जागा सोडल्यास ते परभणीतून आपला दावा मागे घेतील आणि जाधव यांच्यासाठी परभणीचा सामना सोपा होऊ शकतो अशीही समीकरणं मांडली जात आहेत. त्यामुळेच पवार आणि ठाकरे यांना जानकर सोबत येण्याची अपेक्षा वाटतीये. आता पवार यांच्या या दाव्याबाबत जानकर नेमका काय आणि कसा विचार करतात, ते सोबत येतात का आणि महाविकास आघाडीची ऑफर स्वीकारतात का, या गोष्टी पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, आता याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.